नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार गाई, खिल्लार बैलांसोबतच HF गाई, HF पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा, जेणेकरून घर बसल्या आपल्याला सर्व काय बाजार अपडेट पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, जर फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजारातील सविस्तर माहिती. काय सांगितली बाई किंमत? किती म्हणता किंमत?
80,000.
80,000. दाताला कसं आहे?
दोन जाते.
दोन दाते आहे. वापर कुठे केला याचा? काय
त्या गाडीने झुकलं.
गाडीवर झुपलेला आहे, बाकी कुठे वापर केला नाही याचा.
किती सांगताय मामा?
शेती कामाला वापरलेला नाही अजून.
ओ मामा, किती सांगताय?
80,000.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कोंडीबा प्रल्हाद काकडे.
मोबाईल.
7498872730.
शेवट सोडायचा काय होईल मामा?
थोडा 75.
75ला सोडायचा. गाव कोणतं?
ढोक बाबळगाव, तालुका मोहोळ.
तालुका मोहोळ.
बैलवाला.
भैया, काय सांगितली खोंडाची किंमत?
28,000 रुपये.
28,000 रुपये.
हा.
किती महिन्याचा खोंड आहे?
8 महिन्याचा.
8 महिने वयाचा आहे.
हा.
कसा चपळा घाले?
हा, चपळ आहे.
तर शर्यतीला पुढे चालू शकतो.
शर्यतीसाठी.
मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी झाली 18-19 पर्यंत.
18-19 पण मागितलंय. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
विनोद लोखंडे, तांदळवाडी, 7796825020.
गाव तांदूळवाडी.
तांदळवाडी, हा.
आपले काय काय म्हणता किंमत?
65,000.
65,000 रुपये.
हा, जुळला आहे.
दाताला कसं आहे? जुळलेलं आहे.
हा, बैलगाडीचा शर्यतीला.
वापर कुठे केला याचा? बैलगाडा शर्यतीला वापरला. कसा आहे बैलगाडी शर्यतीला?
हा, चांगला पळतो.
कोणत्या बाजून, कोणत्या खांद्याने पळतो?
उजव्या खांदी.
उजव्या खांद्याने पळतो.
हो,
शेवट द्यायचा काय होईल?
ठीक आहे. 60 लाख.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9561132621.
गाव?
शेळगाव, इंदापूर.
शेळगाव, इंदापूर तालुका.
2 मिनिट आहे.
काय म्हणताय या वासराची किंमत?
ते वासराची 20,000.
20,000. किती महिन्याचा आहे?
ती 5 महिन्याचा.
5 महिने वयाचा आहे.
हा.
या वासराचं?
या वासरा 40.
40,000.
हा.
किती महिन्याचा आहे?
ही 9 महिन्याचा.
9 महिने वयाचा आहे.
हा.
बाकी समोरचं?
ती बसलेलं ती 10 महिन्याचा.
किंमत?
किंमत ती 45.
बरं, शेवट उभारलेलं?
ती उभारलेली ती 40,000.
किती महिन्याचं आहे ते?
ते 8 महिन्याचा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गजेंद्र संभाजी पिशेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. 8010808903.
प्रत्येक सांगोला बाजार असता.
प्रत्येक सांगा.
काय म्हणता वासराची किंमत? किंमत किती म्हणताय?
हे 45,000.
बरं, किती वयाचं वासरू आहे?
7 महिन्याचा.
बरं, शेवट द्यायचं काय? मागणी कुठं पण झाली काय?
मागते ते 38, 39, 40.
बरं, शेवट सोडायचं काय मग?
सोडा 42,000 आला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडुरंग तुकाराम कारंडे, राहणार कोर्टी, तालुका पंढरपूर. Mobile Number 9552148794.
mobile. जोडी 1,20,000 विकलेली आहे. दाताला कशी होते?
चार चार.
दोन्ही चार दाते.
हा.
याचा वापर कुठे केलेला आहे?
शेती कामाला.
बरं, शेतामध्ये सगळी कामं घेतली करून.
सगळी सगळी सगळी.
ही पलीकडे कोणाची आहेत?
पलीकडे ती पडायली मालक.
तुमचे कुठले आहेत?
ठीक आहे हीच.
एवढी एका जोड आणली होती.
हा.
कुठलं गाव आपलं?
जामखेड.
जामखेड. किती म्हणता जोडीचं?
जोडी 2.25 लाख.
2.25 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
जुळले.
जुळलेले आहेत. शेती कामाला कसे आहेत काय? चांगल्या शेती कामाला. मागणी कुठपर्यंत होती? शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
इकली ती 1.5 लाखाला.
1.5 लाखाला विकलेत. कुठल्या गावाला गेलेत? कर्नाटकमध्ये गेले. 1.5 लाखाला जोडी विकलेली आहे.
या इकडे चला, या इकडे.
काय म्हणता जोडीचं?
जोडीची 1.35.
1,35,000. दाताला कडत करतेत.
दाताला कडदात.
एकच आणली जोडी.
हा, एकच जोडी आहे. हे दोन आहेत, इकडे दोन आहेत.
बर, मागणी काय कुठपर्यंत झाली काय? मागणी कुठपर्यंत झाली?
हो, इकडे दिली पहिले.
विकली. किती विकली?
1.10ला.
1.10ला जोडी विकलेली आहे. बर, ह्या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचं 95.
95,000. दाताला कशी आहे ती?
दाताला जुळले.
दोन्ही जोडी आहेत, बरोबर आहेत खाशी शेती कामासाठी.
हा, बरोबर. हो, शेती कामासाठी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9921450658. अशोक महादेव अटकळे,
गाव?
बिटरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
काय म्हणता बैलाची किंमत?
बैलाची किंमत 70,000 रुपये.
70,000 रुपये. दाताला कसा आहे?
चार दात आहे.
चार दाते. शेती कामाला कसं आहे काय?
हा, शेतीला चांगला आहे.
बर, शेती कामाला चांगला आहे.
हो, शेती स्वभावाला शांत आहे बैल, एकदम गरीब, मारका नाही काय नाही.
स्वभावाला कसा आहे? बर, मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागते ते 55 पर्यंत.
बरं, शेवट सोडायला काय होईल?
बैल 60ला आला तर सोडायचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चंद्रकांत हनुमंत बाड, राहणार विठलापूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7620465212.
काय म्हणा समोर वस्त्राच्या?
कोणत्याचं? 30,000.
30,000 रुपये. किती वयाचं आहे?
1.5 वर्षाचा आहे.
बर, ह्याचं काय सांगताय?
त्याचं 40,000.
40,000. ही किती आहे?
2 वर्षाचा आहे.
2 वर्ष वय. बरं, पलीकडचं आहे ते?
ते 11 महिन्याचा आहे.
बरं, त्याची काय किंमत?
त्याचे 40,000.
बरं, शेवटचं आहे ते?
त्याचे 36,000.
36,000 रुपये. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रकाश बाबू कांबळे,
हम्म.
7875 2528.
हम्म. गाव?
मिरज तालुका कानडवाडी.
20,000 रुपये.
हम्म.
किती, एक वर्ष वयाचं आहे का?
हा.
कुठलं गाव?
सावे.
नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव यशवंत कृष्णा गावडे, माझ्या आजोबाच आहे. मोबाईल नंबर 9657497206.
मागणी कुठं झाली काय?
मागणी 16,000 पर्यंत झाली.
16,000 मागितलेलं आहे.
ए, कुठे गेलं होता?
मामा काय म्हणता किंमत?
95.
95,000. दात लावलाय का? किती महिन्याचा आहे?
2 वर्ष.
2 वर्ष वयाचा आहे. वापर कुठे केलाय का याचा?
वापर गाडीला.
बैलगाडा का वापरलेला आहे?
गाडीला झोपला.
गाडी झुंपलेला आहे. शेवट मागणी कुठे पण झाली आहे काय मागणी?
मागणी झाल्या 65.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश आप्पा सोपत, 9561105544.
गाव?
समडोळी.
थोडं परत एवढा जरा घ्या, माघारी घ्या. स्वभावाला कसा आहे काय? शांत स्वभावाचा एकदम.
किती म्हणते जोडीचं? 1,40,000. दाताला कसे आहेत? दोन्ही कडदात करतेत. मागणी कुठे पण झालेली आहे काय? 1,10,000. शेवट सोडायची कुठं? कुठं मामा आपली गुरं?
शेटचंद.
कुठे आहेत ते? आपले आहेत का?
हां.
काय म्हणते समोर वस्त्राची किंमत या ही?
वस्त्राची किंमत 25,000.
25.
आता हां.
किती महिन्याचं आहे?
इथे 10 महिने.
10 महिने. बरं, ह्याचं काय सांगताय?
हे 22 सांगता.
22,000 रुपये. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां.
नाव आणि मोबाईल नंबर.
धर्माना पुजारी हो नमते धर्माना भीमच्या पुजारी.
मोबाईल.
Mobile 9741089868. थांब थांब थांब. अंडा दोन आहे ना.
मग वासरू आपला काय? वासरू काय म्हणते किंमत? 20,000 रुपये. किती वर्षाचा आहे? 11 महिन्याचा आहे. मागणी कुठपर्यंत झाली आहे काय मागणी? 13-14 मागितलं. शेवट सोडायचं कुठपर्यंत? 16 सोडायचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Dattatray Bhimrao Dubal, mobile number 9096605479.
गाव?
अजनसोंड, तालुका पंढरपूर.
काय सांगितलं जोडीचं?
जोडीचे 1.60 सांगतो.
1,60,000. दातार कसे आहेत?
दाताला संपले.
दोन्ही संपलेत. बडाव बैल आहेत. शेती कामाला कसे आहेत काय?
शेती कामाला चांगली आहे.
चांगले आहेत. मागणी कुठपर्यंत झाले? शेवट सोडायचं काय?
मागणी झाली वर मागते 1 लाखावर.
1 लाखावर मागतील. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मनोज सरगर, 9765848167.
शेवट सोडायचा?
शेवट वर आली तर.
किती म्हणताय?
40,000.
40,000. दाताला कसं आहे?
दोन दाते.
दोन दाते आहे. वापर कुठे केलाय काय याचा?
हा.
वापर कुठे केलाय?
मेडशिंगी.
शेतामध्ये वापर केलाय का?
हा, शेताला वापर केला.
वापरलाय. कसं आहे कामाला?
कामाला एक नंबर आहे.
शेवट सोडायचं काय होईल मग?
सोडा होईल की 35.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
7796342572.
गाव?
मेडशिंगी.
मेडशिंगी.
मामा, काय सांगता किंमत? 45. दात लावलाय का? कसं आहे, दोन दात झालाय का आता? मागणी कुठपर्यंत होती काय? मागणी कुठपर्यंत झाली काय? मागणी कुठपर्यंत होती? मागणी कुठपर्यंत झाली म्हणले?
मागणी 35 पर्यंत.
बर, शेवट सोडायला किती दिलं मग?
40ला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा गोगरे. दादा गोगरे.
मोबाईल?
9689 9689737242. काय नाही बाबा, मग बरं झालं.
काय सांगितलं जोडीचं?
2 लाख रुपये.
2 लाख. दाताला कसे आहेत?
जुळले.
दोन्ही जोडीले आहेत, बडाव बैल आहेत.
बडाव.
मागणी कुठपर्यंत झाली आहे काय?
मागणी आहे 1.40, 1.45.
बरं, शेवट सोडायचं कुठपर्यंत?
1.80 आलं तर देईल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय शिवाजी वाघमोडे, मुक्काम पोस्ट सावे, तालुका सांगोला.
Mobile number?
7758941241.